नमस्कार. सांज संध्याच्या या सदरामध्ये कवी ग्रेस यांच्या कवितेसह कवितेचं नाव आहे निरोप. मी खरेच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे. मी खरेच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे. पाऊस कुठेतरी वाजे, हृदयाची तुटते धागे. शेतावर ढग अडलेला, घे त्याला मागून पाणी. शेतावर ढग अडलेला, घे त्याला मागून पाणी. झाडावर कोकिळा येता, घे मागून एक विराणी. या फुलपाखरा नाही ते उरेल मरणा वाचून, सगळ्याच ऋतूंना मिळते दुःखाची उत्कट दाण. भरपूर सोडली आहे पडवीत निजेला जागा. भरपूर सोडली आहे पडवीत निजेला जागा. अणदूर तुझ्याहून दूर प्राचीन फुलांच्या बागा. थिजलेल्या वेळू मधला लागटेल तुला ही वारा. थिजलेल्या वेळू मधला लागटेल तुला ही वारा. पाऊस थांबल्यावरही ताऱ्यांच्या पडतील गारा. उद्ध्वस्त मंदिरे येतील नजरेत तुझ्या दीप्तीने. उद्ध्वस्त मंदिरे येतील नजरेत तुझ्या दीप्तीने. खंडांतर करते पक्षी दिसतील तुला तृप्तीने. माझ्याहून गर्द मिठीचा अंधार गळाला येईल. माझ्याहून गर्द मिठीचा अंधार गळ्याला येईल. शिल्पास रूप देणाऱ्या हाताचा विळखा होईल. तळहातावरचा फोड फुटणार अशा अनुराधे. तळहातावरचा फोड फुटणार अशा अनुराधे. वेदनेच नसते विन पडछाया तुडवीत जाणे. अंगाईत फक्त मुलांना तू सांग एवढेच गाणे. अंगाईत फक्त मुलांना तू सांग एवढे गाणे. मी खरेच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे. पाऊस कुठेतरी वाजे, हृदयाची तुटते धागे. धन्यवाद.